गेल्या आठ दहा दिवसापूर्वी माजी आमदार शिवाजी कर्डिले यांनी तांभेरला जाऊन फॉरेस्टच्या अडचणीमुळं निळवंडे उजव्या कालव्याचं काम जे थांबलं होतं तिथं हे नारळ फोडला, कामाची सुरुवात करून श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. वास्तविक कर्डिले हे दहा वर्ष राहुरी तालुका मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते. त्याला त्यांनी अनेक वेळा वर्गणा केल्या होत्या की निळवंडेचं पाणी मी आणेल, परंतु प्रत्यक्ष कृती त्यांच्याकडनं काही झाली नाही. निळवंडेच्या धरण पूर्ण झालं, आठ वर्ष पाणी साठवलं, परंतु ज्यांच्यासाठी हे धरण झालं होतं, अकोले, राहुरी, राहता, श्रीरामपूर, कोपरगाव आणि नाशिक जिल्ह्यातलं सिन्नर या भागातील जिरायती जमिनीला पाणी मिळावं म्हणून पवार साहेबांनी एकोणीसशे सत्तरमध्ये निळवंडे धरणाचं भूमिपूजन केलं होतं आणि चोपन्न वर्षानंतर सुद्धा कालव्याचं काम पूर्ण नसल्यामुळं आठ वर्ष धरणात पाणी पूर्णपणे साठवले असताना सुद्धा जिरायती भागातल्या शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. धरण झालं पण कालवे अपूर्ण. आणि मग या कालव्याच्या कामाला जी गती दिली त्याचं मोठं श्रेय ही जी निळवंडे धरण कृती समिती आहे, हां, ते जवरे साहेब असतील, ॲडव्होकेट कालासाहेब असतील, त्यांचे अनेक सहकारी, की त्यांनी जी वेळोवेळी आंदोलनं केली, अनेक वेळा हायकोर्टाच्या निदर्शनात आणून दिलं आणि मग हायकोर्टाला सुद्धा निर्देश द्यावे लागले की ठराविक मुदतीत तुम्ही हे काम पूर्ण करा. आणि खऱ्या अर्थानं दोन वर्षात कालव्याच्या कामाला जी गती मिळाली त्याचं श्रेय जयंत पाटलांचं आहे. एका कुठल्या तरी कामासाठी ते नगर जिल्ह्यामध्ये आले असताना राहुरीमध्ये आम्ही मिटिंग घेतली आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी समजून सांगितल्यानंतर त्यांनी ताबडतोब या कालव्यासाठी निधी उपलब्ध करून दिला. कंत्राटदारांची बिलं थकल्यामुळे कंत्राटदार काम करत नव्हते आणि वेळोवेळी त्यांनी बराचसा निधी उपलब्ध करून दिल्यामुळं खऱ्या अर्थाने या कालव्यांच्या कामाला गती आली. उजव्या कालव्याची कामं, डाव्या कालव्याची कामं कायमशी पूर्ण झाली, अद्यापर्यंत सगळी काही पूर्ण झालेली नाहीत. आणि उजव्या कालव्याचं काम रखडलेलं होतं दोन तीन कारणासाठी.
एक बोगदा कणगरमधला आणि दुसरा एक फॉरेस्टचा प्रश्न होता तांबेरच्या जमिनीचा, की हा उजवा काला तांबेर येथील आठ एकर क्षेत्रामध्ये जात होता आणि त्याला फॉरेस्टची परवानगी नव्हती आणि ही बाब कुणाच्याही लक्षात नव्हती. त्यावेळेला तिथले जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते त्यांनी मला सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे आणि त्यानंतर आम्ही प्रयत्न केले. दोन वर्ष सातत्याने प्रयत्न केल्यानंतर वावरत जांभळे येथील बारा एकर जमीन फॉरेस्टला दिली, एक कोटी वीस लाख रुपये कॉम्पेन्सेशन फॉरेस्टला दिलं आणि ते काम सुरू झालं. याच्यामध्ये कर्डिलेंचा काडी इतकाही संबंध नाही. याच्यापूर्वी दोन हजार एकोणीसशे एकोणीसच्या इलेक्शनच्या आधी गिरीश महाजन तत्कालीन इरिगेशन मंत्र्यांना त्यांनी तिथं आणलं, एक पोकलेन उभे केला, पूजा केली, महाजन साहेब निघून गेले, कर्डिले गेले आणि आठ दिवसानंतर तो पोकलेनही निघून गेला. त्याच्यानंतर परत कर्डिले कधी या विषयावरती बोलले नाहीत. परंतु आता कामाला सुरुवात झालेली आणि परत इलेक्शन आलेले आहे आता समोर, म्हणून आम्ही काहीतरी करतो अशा याच्यामध्ये अनेक आश्वासन त्यापूर्वी बरीचशी खोटी दिली.
कालवा कृती समितीचा नगर नाशिकचा हा लढा दोन हजार बारापासून आम्ही हातात घेतला आणि लेखी पाठपुरावा करत दिल्ली, मुंबई, नागपूर पाठपुरावा करून चौदा मान्यता मिळवल्या. तीन मान्यतांसाठी आम्ही हायकोर्टात औरंगाबादमध्ये गेलो आणि त्या मान्यता मिळवून सरकारकडून ॲफिडेविट घेतलं आणि ऑक्टोबर दोन हजार बावीसपर्यंत हा प्रकल्प पूर्ण करू असं केंद्र आणि राज्यानं आम्हाला लेखी दिलं होतं. त्याच्यानंतर काम चालू झालं आणि त्याला कामाची आर्थिक तरतूद जेमतेम पद्धतीनं चालू होती भाजपच्या काळामध्ये आणि एकोणीसपर्यंत ही आर्थिक तरतूद चालू होती, कामही चालू होतं. परंतु ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला सरकार बदललं, राज्यात महाआघाडीचं सरकार आलं आणि जयंत पाटील साहेब जलसंपदा मंत्री झाले आणि अर्थमंत्री माननीय अजित पवार झाले. आणि त्या काळ दरम्यानच्या काळामध्ये आम्ही माननीय तनपुरे साहेबांच्या संपर्कात आलो आणि त्यांनी त्यावेळेला आमचा हा विषय आम्ही त्यांना सगळं अवगत केला आणि हा तातडीने मार्गी लावण्यासाठी, वेग देण्यासाठी, आपल्याला गती देण्यासाठी जयंत पाटील साहेबांची भेट घालून द्या अशी विनंती केल्यावर त्यांनी आम्हाला राहुरीमध्ये त्यांची भेट दोनदा घालून दिली. आणि त्यांच्यानंतर एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार वीसला मंत्रालयामध्ये प्रधान सचिव जलसंपदा श्री लोकेशचंद्र आणि इतर आदरणीय देशमुख त्यांचे स्वीय सहाय्यक अशी मंडळी होती आणि बाकीचे बाकीचे अधिकारी ऑनलाईन आम्हाला जॉईन झाले होते. त्या दरम्यानच्या काळामध्ये आम्ही सगळा निळवंडे कालव्यासंदर्भातची व्यथा त्यांच्यासमोर मांडल्यावर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, मागे जे झालं असेल ते झालं असेल, पण आम्ही आगामी काळामध्ये तुम्हाला जोपर्यंत आमचं सरकार आहे आणि मी जलसंपदा मंत्री आहे, तोपर्यंत तुम्हाला निधीसाठी अर्ज करून देणार नाही. आणि खरंच दोन वर्षाच्या काळामध्ये त्यांनी एक हजार छप्पन्न कोटीचा निधी, विक्रमी सर्वाधिक निधी त्रेपन्न वर्षातला या प्रकल्पासाठी दिला आणि त्याच्यामुळे या प्रकल्पाने वेग घेतला. त्याच दरम्यानमध्ये अस्तरीकरणाचा सुद्धा प्रस्ताव आदरणीय तनपुरे साहेबांच्या मार्फत आम्ही जयंत पाटील साहेबांपासून जलसंपदाकडून तिथं दाखल केला आणि अस्तरीकरणाचे सुद्धा अडीच हजार कोटीचा त्याला मान्यता हे सरकार आल्यावर यांनी फडणवीस सरकारने दिली, पण तो प्रस्ताव तयार करण्याचं काम जयंत पाटील साहेबांच्या काळामध्ये झालं आणि अस्तरीकरणाच्या सुद्धा निविदा निघालेल्या आहे. अस्तरीकरणाचं काम आता चालू होणार आहे.